सीसीआयच्या कापूस खरेदीत मर्यादा वाढवण्यात आली आहे. मात्र कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला राज्य सरकारने पाने पुसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. सर्वाधिक कापूस होत असताना एकरी पाच क्विंटल पस्तीस किलो मर्यादा वाढवली आहे, तर धान पिकवणाऱ्या जिल्ह्यात खरेदी मर्यादा जास्त आहे. यामुळे खेडा खरेदीत शेतकऱ्यांची लूट होण्याची भीती आहे. राज्य व केंद्र सरकारने यवतमाळ जिल्ह्याच नव्हे तर कापूस उत्पादक जिल्ह्यात मर्यादा वाढवण्यात यावी अशी मागणी हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने शेतकरी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ता मनीष जाधव यांनी केली आहे.
या केंद्रामार्फत जो शासनाने कापूस एकरी मर्यादा दिलेली आहे, त्याच्यामध्ये नाशिक जिल्हा साडेआठ क्विंटल आहे आणि यवतमाळ जिल्हा फक्त साडेपाच क्विंटल आहे. मी शेतकरी या नात्याने सांगू इच्छितो की यवतमाळ जिल्ह्याची मर्यादा वाढवून द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे.
पुन्हा एकदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप या महायुती शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. यवतमाळ जिल्हा हा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून अवघ्या जगामध्ये नावलौकिक असलेला हा जिल्हा लॉंग स्टेपल्ससाठी या कॉटनची ओळख अवघ्या जगभर आहे. पण दुर्दैवाने आज सी सी आय खरेदी केंद्रावर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून केवळ पाच क्विंटल पस्तीस किलोच मर्यादा यवतमाळ जिल्ह्यात देण्यात आलेली आहे प्रति एकरसाठी. आणि दुर्दैवाने जिथे धान पिकतो अशा गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रति क्विंट प्रति एकरला तिथे नऊ क्विंटलची मर्यादा देण्यात आलेली आहे. या अशा तुघलकी कारभारामुळे कापूस उत्पादक शेतकरी तुर्तास रक्तबंबाळ झालेला आहे. या शासन निर्णयाने शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी अत्यंत दुखावला गेलेला आहे. जो काही अतिवृष्टीमध्ये उरला सुरला हा कापूस आज शेतकऱ्यांच्या घरात आहे, त्याला मातीमोल भावाने खाजगी खेडा खरेदी पद्धतीमध्ये विकण्याची वेळ या शासनाच्या नाकर्तेपणामुळे आलेली आहे. मी राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे मागणी करतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की त्यांनी यवतमाळ जिल्ह्याचीच नव्हे तर जिथे जिथे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कापूस चांगल्यापैकी उत्पादित होतो अशा जिल्ह्यामध्ये प्रति एकरी सी सी आय खरेदी केंद्रावरची मर्यादा वाढवून द्यावं, ही राज्य शासनाकडे माझी आग्रही मागणी आहे.